नमस्कार, आज आपण गणपतीसाठी जानवं पाहणार आहोत कसं तयार करायचं. यासाठी मी खडा चक्री घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या रंगाची देखील घेऊ शकता. इथे चार एम एमची मी खडा चक्री घेतली आहे. यानंतर इथे मोती घेतला आहे तीन एम एमचा हा पहा, आणि किडिया मणी किंवा सीड्स बीड आपण बोलतो हे घेतले आहेत. यासाठी आपण नायलॉन धागा वापरणार आहोत सफेद रंगाचा. जर सोनेरी मणी वापरणार असाल तुम्ही तर पिवळा धागा वापरायचा, पण आता आपण मोती वापरत आहोत त्यामुळे सफेद धागा वापरला आहे. सुईमध्ये साधारण चार मीटर लांब धागा ओवून घ्यायचा आहे. यानंतर सुईमध्ये आपल्याला चक्री, तीन एम एमचा एक मोती आणि पुन्हा चक्री असा सिक्वेन्स घालायचा आहे. दिसायला हा खूप सुंदर दिसतो. इथे तुम्ही मोठा मोती किंवा मणी वेगळ्या रंगाचा घातला तरी चालू शकेल. यानंतर आपण किडिया मणी घालायचे आहेत, पण त्याआधी एक वीत धागा मोकळा सोडायचा आहे सुरुवातीचा गाठ मारण्यासाठी शेवटला. यानंतर आपण किडिया मणी ओवले आहेत. साधारण एकूण ब्याण्णव मणी मोती हे ओवायचे आहेत पहिल्या लाईनला. हे जानव्याच्या आपण तीन लाईन करणार आहोत. पहिल्या लाईनला आपण ब्याण्णव मोती ओवायचे आहेत. पुन्हा चक्री मोती चक्री हा सिक्वेन्स ओवायचा आहे. पुन्हा ब्याण्णव मोती ओवायचे आहेत. असे साधारण आपल्याला पाच वेळा करायचे आहे. जेवढ्या लांबीचे जानवे पाहिजे आहे तेवढ्या लांबीचं होईपर्यंत ओवायचं आहे. इथे साधारण माझा दीड फुटाचा गणपती आहे, यासाठी आपण छोटे जानवे तयार करत आहोत. ब्याण्णव मोती ओवून परत खडा चक्री मोती खडा चक्री हा सिक्वेन्स ओवायचा आहे. असे पाच वेळा ओवून झाल्यानंतर शेवटी सेहेचाळीस मणी ओवायचे आहेत, मोती ओवायचे आहेत. हे पहा, पाच वेळा आपण ब्याण्णव मोती ओवून झालेले आहेत आणि शेवटला आपण सेहेचाळीस मोती ओवले आहेत. यानंतर आपण गाठ मारायची आहे. सुरुवातीला जो धागा सोडला होता त्याने आणि आता जी सुई हातात आहे त्या धाग्याने गाठ मारताना काळजी घ्यायची. ही गाठ एकदम घट्ट बांधायची नाहीये, सैल बांधायची आहे. घट्ट गाठ बांधली तर मोत्याची चमक हळूहळू कड कमी होते आणि तो कडक होतं जानवं. आपल्याला मऊ पाहिजे, नरम पाहिजे. यासाठी सैल अशा तीन गाठी घट्ट मारून घ्यायच्या आहेत.
गाठीचा धागा तसाच ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला सेहेचाळीस मोती ओवायचे आहेत किडिया मणी. यानंतर जो आपण सिक्वेन्स ओवलेला आहे आधी चक्री मोती चक्री यामधून सुई ओवायची आहे आणि पुन्हा आपल्याला ब्याण्णव मोती ओवायचे आहेत. सॉरी, एक्क्याण्णव ओवावे लागतील दुसऱ्या लाईनला. पहिल्यांदा आपण ब्याण्णव ओवलेत. ते फुगू नये, गोल एका लाईनमध्ये राहावेत म्हणून एक एक मोती आपण कमी केला आहे. इथे एक्क्याण्णव मोती ओवून मधल्या सिक्वेन्समधून सुई डायरेक्ट ओवली आहे. असे पाच वेळा करायचे. शेवटला पुन्हा चक्री मोती चक्री या सिक्वेन्समधून सुई काढायची आहे. आता आपण तिसरी लाईन करत आहोत. तिसऱ्या लाईनला देखील सुरुवातीला सेहेचाळीस मोती ओवायचे आहेत आणि पुन्हा एक्क्याण्णव एक्क्याण्णव सीड्स बीड ओवून घ्यायचे आहेत. फक्त आपण पहिल्या लाईनला ब्याण्णव मोती ओवले आहेत, ख सीड्स बीड जे आहे ते किडियामणी, आणि त्यानंतर एक्क्याण्णव एक्क्याण्णव ओवून घेतले आहेत. अशा आपल्या तीन लाईन पूर्ण करायच्या आहेत. प्रत्येक वेळी चक्री मोती चक्री या सिक्वेन्समधून सुई डायरेक्ट काढायची आहे आणि फक्त मणी ओवायचे आहे. असे आपल्या तीन लाईन तयार करून घ्यायच्या आहे. हे पहा, तिसरी लाईन तयार झाल्यावर चक्री मोती चक्री यातून सुई बाहेर काढल्यावर इथे पुन्हा गाठ मारायची आहे. इथे आपलं हे साधारण बावीस इंचाचं जानवं तयार झाले आहे. हे पहा, यानंतर इथे गाठ मारायची आहे. नेहमी सैल गाठ सुरुवातीची मारायची आणि शेवटच्या दोन ज्या आहेत त्या घट्ट गाठी मारायच्या आहेत या पद्धतीने. आता हा नायलॉन धागा असतो, ती गाठ सुटू नये यासाठी आपण त्याला स्टिक फास्ट ग्लू किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्या ग्लूचा वापर करावा. इथे मी स्टिक फास्ट ग्लूचा वापर करत आहे धाग्याला. हा ग्लू लगेच चिकटतो, त्यामुळे धाग्याला ग्लू लावून लगेच एक बोटाने सरळ करून घ्यायचा, ओढून घ्यायचा ग्लू आणि जे आपण मणी ओवले आहे त्याच्या आतमधून सुई बाहेर काढायची आहे आणि धागा कट करायचा आहे. म्हणजे हा ग्लू लावल्यामुळे हा धागा मण्यांच्या आतमध्ये चिकटला जातो. फक्त धागा ओवताना काळजी घ्यायची की हा ग्लू मण्यांवर लागणार नाही, मोत्यांवर लागणार नाही, नाहीतर मोत्यांची चमक कमी होते. हा धागा एका साईडचा कट झाल्यावर दुसऱ्या साईडचा जो धागा असतो आपला राहिलेला त्यामध्ये सुई ओवून घ्यायची. त्या धाग्याला देखील स्टिक फास्ट ग्लू लावायचा आहे, जरासं बोटाने पसरवायचं आहे आणि ही सुई देखील मण्यांच्या आतमधून बाहेर काढायची आहे. पंधरा वीस मण्यांच्या आतमधून बाहेर काढल्यानंतर धागा कट करायचा आहे. अलगद हाताने सुई घालायची आहे. ग्लू अजिबात त्या मण्यांना लागता कामा नये. हे पहा, या पद्धतीने सुई आतमध्ये परत ओवायची आहे पाठीमागे आणि हळूहळू बाहेर काढायची आहे. धागा गुरफटणार नाही याची काळजी घ्यायची. असे मण्यांच्या आतमधून सुई बाहेर काढून झाल्यावर राहिलेला धागा जो आहे तो कट करायचा आहे. या पद्धतीने हळूहळू सुई काढायची आहे. हे पहा, जेवढा तुम्हाला धागा लांब आहे तेवढी सुई ओवायचे आहेत आणि इथे धागा कट करायचा आहे. इथे आपले जानवे तयार झाले आहे. गाठ मारताना सैल गाठ मारायची आहे, घट्ट गाठी मारायच्या नाहीत, नाहीतर ते कडक होते. हे पहा, असे सुंदर असे आपले जानवे तयार झाले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. इथे तुम्हाला जर गोंडा करायचा असेल तर हे जे खडा चक्री आहे शेवटच्या दोन त्या एकत्र धाग्याने बांधायच्या, म्हणजे इथे तुमचा हा गोंडा तयार होतो जानव्याचा. खाली जी गाठ मारली जाते ती दिसते छान या पद्धतीने. Thank you.